आज सकाळी शिवनेरी किल्ल्यावर जाऊन तिथल्या मातीमध्ये शिवजन्मोत्सव साजरा करण्याची संधी मिळाली. त्यानंतर पुण्यामध्ये हजारो विद्यार्थ्यांच्या समवेत जय शिवाजी जय भारत अशा प्रकारची विकसित भारताची पदयात्रा, त्या पदयात्रेत सहभागी होण्याची संधी मिळाली. आणि आता खऱ्या अर्थानं आमच्याकरता जी प्रेरणास्थळी निर्माण झालेली आहे, स्वर्गीय बाबासाहेब पुरंदरे शिवशाहीर यांच्या संकल्पनेतून साकार झालेली शिवसृष्टी याच्या दुसऱ्या टप्प्याच्या लोकार्पणाची संधी मिळाली. आणि संध्याकाळी इथनं आग्र्याला चाललो आहोत. आग्र्याच्या किल्ल्यामध्ये ज्या ठिकाणी महाराजांना बंदिस्त करण्याचा मूर्खासारखा प्रयत्न हा त्या काळात औरंगजेबाने केला होता, त्या ठिकाणी चौथा कार्यक्रम आहे. मला असं वाटतं की आजचा दिवस हा माझ्याकरता अत्यंत धन्य अशा प्रकारचा दिवस आहे.